वसंत हा सृजनाचा ऋतू, नव्या जाणीवा, नव्या संवेदना देणारा ऋतू. पण याच काळातल्या एखाद्या संधिकाली कसली तरी अज्ञात हुरहुर दाटून येते. आभाळात चंद्र उगवलेला असतो आणि अचानक कानावर स्वर रेंगाळायला लागतात. तोच चंद्रमा नभात, तीच चैत्रयामिनी, एकांती मज समीप, तीच तू ही कामिनी. कामिनी, कामिनी हा शब्द उच्चारला जाताच मनाचे ऋतू उमलायला लागतात. कारण ही कामिनी खास स्वर्गातून पृथ्वीवर आनंद पसरवण्यासाठी पाठवली गेली आहे. कामिनी म्हणजे Madhukamini. अत्यंत निरागस, देखणी आणि अत्युच्च परिमळाने दरवळणारी ही Madhukamini प्राजक्त आणि अपराजिता यांच्यासारखीच शुभ्र मानली जाते. काही माणसंही अशीच निरागस, निर्मळ असतात. त्यांचे शब्द देखील तसेच निखळ असतात. आपल्या केवळ अस्तित्वाने ते अवघा परीघ आनंददायी करतात, सकारात्मकता निर्माण करतात. अशी लोकं मधुकामिनीसारखीच दुर्मिळ असतात ना. आपल्याला बऱ्याचदा काही सांगायचं असतं, बोलायचं असतं, आपलं मत कुणीतरी ऐकावं असं वाटत असतं. त्यावेळी अशा निखळ निर्मळ लोकांनी आपल्या आयुष्यात असावं अशी एक सुप्त इच्छा नक्कीच निर्माण होते. हेच यांच्या अस्तित्वाचं खरं यश असतं. कधीकधी अशी खूप खूप सुंदर लोकं भेटतात, त्यांच्याशी बोलण्याचे योग येतात. हे योगायोगही खरंच खूप सुंदर असतात. जसा मधुकामिनीचा मनाला सुखावणारा आल्हाददायी दरवळ. आणि म्हणूनच जेव्हा काही शब्द, एखादी कविता मन मोहून घेते तेव्हा Madhukamini नक्कीच आठवते. Madhukamini संग्रहातील कविता देखील अशाच मनमोहिनी आहेत. आपल्या आशयाच्या सौंदर्याने रसिकांना आनंद देताना आपल्या शब्दांचा सृजन दरवळ त्या पसरवत राहतात. या संग्रहातील कवी कवयित्री, त्यांची मनं, त्यांचे शब्द हे देखील एका अर्थाने मधुकामिनीच आहेत. आपल्या शब्दांनी रसिकांना आनंद देताना या कविता त्यांना त्यांच्या वैयक्तिक आयुष्यातील दुःख, वेदना क्षणभरासाठी का होईना पण विसरायला लावतील अशी मला खात्री आहे. हाच मधुकामिनीचा स्वर्गीय सृजन शब्द दरवळ आहे. किती सुंदर लिहिले खरंच, असंच मी म्हणेन. mansi chitnis ताईंनी लिहिलंय. रसिकांनी Madhukamini संग्रहातील कवितांचा आस्वाद घेऊन त्यांच्या दरवळात क्षणभरासाठी का होईना हरवून जावे या Madhukamini शुभेच्छा. mansi chitnis.